नमस्कार, मी रुपेश दरक. नमस्कार लाईव्हच्या व्हिडीओ बातमीपत्रात आपले स्वागत. सुरुवातीला हेडलाईन. कंत्राटी सफाई कामगारांनी केले जिल्हाधिकारी कार्यालयासमोर निदर्शने. डाळीचे भाव गगनाला, गृहिणीचे महिन्याचे आर्थिक गणित कोलमडले. सिंहस्थ पर्वणीनिमित्त उर्वशी घाट येथे उद्या सकाळी 7:30 वाजता गंगापूजन व महाआरतीचे आयोजन. आता बातमीपत्र विस्ताराने. महानगरपालिकेतील कंत्राटी सफाई कामगारांच्या थकीत वेतन व अन्य मागण्यांसाठी मराठवाडा नगरपालिका महानगरपालिका कामगार कर्मचारी युनियन संघटनेच्या वतीने आज दिनांक 28 ऑगस्ट रोजी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर निदर्शने करण्यात आली.
नांदेड महानगरपालिकेतील कंत्राटी सफाई कामगारांच्या थकीत वेतन व अन्य मागण्यासाठी मराठवाडा नगरपालिका महानगरपालिका कामगार कर्मचारी युनियन संघटनेच्या वतीने आज दिनांक 28 ऑगस्ट रोजी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर निदर्शने करण्यात आली. महापालिकेने नियुक्त केलेल्या सफाई कंत्राटदाराच्या अंतर्गत 700 कामगार कार्यरत आहेत. या कामगारांना गेल्या 4 महिन्यापासून वेतन मिळत नसल्याने त्यांच्या कुटुंबियावर उपासमारीची वेळ आली आहे. संबंधित कंत्राटदार सफाई कर्मचाऱ्यांना वेतन देण्यास दिरंगाईपणा करत आहे. कामगारांच्या किमान वेतन कायद्याचा भंग करणाऱ्या महानगरपालिका प्रशासन व कंत्राटदाराविरुद्ध खटला दाखल करावा. कंत्राटी सफाई कामगारांचे थकीत वेतन त्वरित रद्द करावे. सफाई कामगारांना भविष्य निर्वाह निधीचा खाते क्रमांक द्यावा. कर्मचाऱ्यांना नियमित दरमहा वेतन द्यावे. अन्य मागण्यासाठी आज जिल्हाधिकारी कार्यालयासमोर निदर्शने करण्यात आली.
भाववाढीमुळे काही भाज्या पिशवीतून गायब झाल्या असतानाच मागणी असलेल्या आणि रोजच्या वापरातील डाळींचे भावही गगनाला भिडत असल्यामुळे कांद्यासोबत डाळींनाही बाजाराची पिशवी सोडल्याचे वास्तव्य चित्र बाजारपेठेमध्ये पाहावयास मिळत आहे. यामुळे गृहिणीचे महिन्याचे आर्थिक गणितही कोलमडले आहे.
भाववाढीमुळे काही भाज्या पिशवीतून गायब झाल्या असतानाच मागणी असलेल्या आणि रोजच्या वापरातील डाळीचे भावही गगनाला भिडत असल्यामुळे कांद्यासोबतच डाळींनीही बाजाराची पिशवी सोडल्याचे वास्तव चित्र बाजारपेठेमध्ये पाहावयास मिळत आहे. यामुळे गृहिणीचे महिन्याचे आर्थिक गणितही कोलमडले आहे. पावसाच्या उघडीपीमुळे बाजारातील तूर डाळ, चना डाळ, मसूर डाळ, उडीद, मूग डाळ या डाळींना किमतीच्या सातत्याने वाढल्यामुळे तुलनेने मागणी कमीच आहे. 20 दिवसातच बाजारपेठेत तूर डाळीच्या भावामध्ये 30 रुपयांची वाढ होऊन महिना अखेर 150 रुपये किलोने घेण्याची वेळ ग्राहकांवर येणार आहे. मसूर चना डाळीच्या भावामध्ये सातत्याने वाढ होत असून उडीद, मूग डाळीचे भाव खरेदीच्या आवाक्याबाहेर असल्याच्या प्रतिक्रिया ग्राहकातून व्यक्त होत आहेत. ग्राहकांची पसंती दुकानापेक्षा शेतकऱ्याकडील डाळी खरेदी करण्यासाठी असते, पण शेतकरी व्यापाऱ्याला 80 ते 90 रुपये किलो याप्रमाणे ठोक डाळ विकतात. तीच डाळ व्यापाऱ्यांकडून ग्राहकांना 25 ते 30 रुपयांनी किलो मागे महाग खरेदी करावी लागते. बाजारपेठेत सध्या सर्व डाळी उपलब्ध असल्या तरी भाववाढीमुळे खरेदी कमी आहे. या आठवड्यात चांगला पाऊस झाल्यास भाजीपाला स्वस्त होऊन डाळीचे भाव कमी होण्याची शक्यता आहे.
सप्टेंबरमधील गणेशोत्सव, गौरीपूजन, नवरात्र, घटस्थापना या सणाच्या आनंदावर डाळी भाजीपाला दरवाढीचा परिणाम होणार आहे.
वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची. आपण पाहत राहा नमस्कार लाईव्हचं बातमीपत्र.
शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि 190 देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क 7350625656.
फ्लावर्स सोबत चॉकलेटचा sale,
Heart shape chocolate, lip shape chocolate,
happy birthday chocolate, anniversary chocolate, I love you chocolate,
ढिंचाक ढिचाक ढिंचाक ढिचाक,
विविध शेपचे गिफ्ट पॅकिंगमध्ये चॉकलेट, खाण्यासाठी पोटलीचे चॉकलेट.
ढिंचाक ढिचाक ढिंचाक ढिचाक.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपले स्वागत. सिंहस्थ कुंभमेळा 2015 निमित्त शहरातील प्राचीन तीर्थक्षेत्र उर्वशी घाट क्षेत्रातील येणाऱ्या भाविकांसाठी सोयीसुविधाची जय्यत तयारी चालू आहे, ज्यांची पाहणीकरिता आज महानगरपालिका सहाय्यक आयुक्त डॉक्टर विजयकुमार मुंडे हे उपस्थित होते.
उद्या दिनांक 29 ऑगस्ट रोजी शनिवार सिंहस्थ कुंभ पर्व निमित्त गोदावरी नदीवर महाआरतीचे आयोजन करण्यात आले आहे. सिंहस्थ कुंभमेळा 2015 निमित्त नांदेड शहरातील प्राचीन तीर्थक्षेत्र उर्वशी घाट क्षेत्रातील येणाऱ्या भाविकांसाठी सोयी सुविधांची जय्यत तयारी चालू आहे. त्याची पाहणीकरिता आज महानगरपालिका सहाय्यक आयुक्त डॉक्टर विजयकुमार मुंडे हे उपस्थित होते. दिनांक 29 ऑगस्ट 2015 रोजी शनिवारी सकाळी 7:30 वाजता गोदावरी महाआरतीचे आयोजन उर्वशी घाटावर करण्यात आले आहे. तरी सर्व भाविकांनी याचा लाभ घ्यावा. तसेच आज घाटावर स्वच्छता अभियान अखिल भारतीय विद्यार्थी परिषद मा गोदावरी श्रमसेवा कुंभमेळा समितीच्या वतीने घाटावर स्वच्छता करण्यात आली. यावेळी कुंभपर्व समितीचे अध्यक्ष अनिरुद्ध शिरसाट, विक्रम खेडकर, भास्कर डोईबळे, निलेश कुंटुरकर, शशिकांत पाटील, किरण सुरतवाला, संतोष कुलकर्णी, राहुल औसेकर, गणेश बोडके, महेश देबडवार आदी जण उपस्थित होते.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस 1 ते 3 सप्टेंबर दरम्यान करणार दुष्काळी भागांचा दौरा. बीड, उस्मानाबाद, लातूर आणि परभणीला देणार भेट. अधिकाऱ्यांच्या बैठका आणि लोकांशी संवाद साधणार. टोलबंदीच्या मागणीसाठी ट्रक चालक मालकांचा 1 ऑक्टोबरपासून बेमुदत देशव्यापी संप. दुष्काळ निवारणाच्या कामात राज्य सरकार कमी पडले आहे, तसेच त्यांनी मान्य करावे. गरज वाटल्यास आमची मदत घ्यावी, पण जनतेला दिलासा देण्याचा प्रयत्न करावा. राधाकृष्ण विखे पाटील. दिल्लीतील औरंगजेब रोडचं नाव बदललं, एपीजे अब्दुल कलाम रोड असं नामकरण. वन रँक वन पेन्शन. माजी सैनिकांचं दिल्लीतील जंतर मंतरवर आंदोलन सुरू. नियमितपणा हा माणसाचा मित्र तर आळस हा त्याचा कट्टर शत्रू असतो. रवी देशमुख, नमस्कार लाईव्ह वाचक. शेवटी पुन्हा एकदा हेडलाईन.
कंत्राटी सफाई कामगारांनी केले जिल्हाधिकारी कार्यालयासमोर निदर्शने. डाळीचे भाव गगनाला, गृहिणीचे महिन्याचे आर्थिक गणित कोलमडले. सिंहस्थ पर्वणीनिमित्त उर्वशी घाट येथे उद्या सकाळी 7:30 वाजता गंगापूजन व महाआरतीचे आयोजन. आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.